सोलापूरच्या प्रादेशिक परिवहन कार्यालयात लवकरच दुचाकी वाहनांसाठी एम एच तेरा ई झेड ही नवीन मालिका सुरू होत आहे.
वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयात मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते. त्यामुळं कार्यालयीन व्यवस्थेवर ताण पडतो. बऱ्याच वेळा नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा आणि त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास तो त्यांना सुलभतेनं मिळावा, यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसंच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी वीस नोव्हेंबर रोजी कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत आर टी ओ कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात डी डी, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह जमा करावे. डी डी फक्त divisional R T O Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्युल्ड बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे डी डी बाद ठरवले जातील. अर्जासोबत पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणं आवश्यक असेल. उदाहरणार्थ आधार कार्ड, टेलिफोन बिल. एकाच नंबरसाठी एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्यांची यादी वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावण्यात येईल. या यादीतील अर्जदारांना लिलावासाठी जर जास्त रकमेचा डी डी जमा करायचा असेल त्यांनी एकोणतीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोनपर्यंत सीलबंद लिफाफ्यात कार्यालयात जमा करावा. लिलावासाठी सादर केलेला डी डी तीनशे रुपयांपेक्षा कमी रकमेचा नसावा. डी डी कमीत कमी एक महिना मुदतीमध्ये असावा. एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांच्या उपस्थितीत पात्र व्यक्तींसमोर लिफाफे उघडून ज्या अर्जदारानं विनिर्दिष्ट शुल्कापेक्षा जास्तीत जास्त रकमेचा डी डी सादर केला असेल त्याला पसंती क्रमांक वितरित केला जाईल. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून एकशे ऐंशी दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल आणि फी सरकार जमा होईल. एम एच तेरा ई झेड या दुचाकी वाहनांच्या मालिकेचं वेळापत्रक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तिप्पट शुल्कचे अर्ज आणि परिवहन संवर्ग वाहनांसाठी नियमित अर्ज स्वीकारणं, वेळ सकाळी अकरा ते चार. वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता यादी जाहीर. एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत बंद लिफाफ्यात लिलावासाठीचे डी डी स्वीकारणं. एकवीस नोव्हेंबर रोजी तिप्पट शुल्काच्या आलेल्या अर्जासाठी आणि परिवहन संवर्ग वाहनांसाठी आलेल्या डबल अर्जाचा लिलाव दुपारी चार वाजता.